तुम्ही बघत आहात जनमत मराठी आज नाशिक शहरामध्ये काही संघटनांच्या वतीनं बंद पुकारण्यात आला होता या बंदच्या अनुषंगाने काही व्यक्ती बाईकवर बंदचं आवा आवाहन करत जात होते भद्रकालीमध्ये ह्या त्यापैकी चार पाच बाईक आल्यानंतर या ठिकाणी तणावसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती परंतु ह्या अशा प्रकारची परिस्थिती होऊ शकते याचा अंदाज घेऊन यापूर्वीच सर्व ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला होता त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बंदोबस्त हजर होता बंदोबस्त हजर असल्यामुळे तात्काळ त्यांना तिथून काढून देण्यात आलं आणि कोणताही तणाव निर्माण होऊ देण्यात आला नाही या घटनेच्या का अनुषंगानं काही अफवा पसरण्यात येत आहेत परंतु स्पष्टपणे आम्ही सांगू इच्छितो की कुठलीही तोडफोड किंवा कुणीही एन जी ओड असा कुठलाही काही प्रकार झालेला नाही आहे तणाव सदृश्य प्र परिस्थिती निर्माण होत होती परंतु वेळीच परिस्थितीच्या ठिकाणी पोलीस हजर असल्यामुळे

काही जमावाकडनं घोषणा देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता परंतु वेळीच त्यांच्यावरती पोलीस त्या ठिकाणी उपस्थित असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणा तणाव निवळला आहे त्यांना तिथून काढून देण्यात आले आता सध्या कुठेही जमाव निवडला नसून सर्व आता सध्या कुठेही जमाव हजर नसून सर्वत्र शांतता आहे विभाग सर्वत्र माहिती काढूनच त्याप्रमाणे बंदोबस्त नेवण्यात आला होता बंदोबस्त हजार असल्यामुळेच या ठिकाणी तणाव निर्माण होऊ शकला नाही जर बंदोबस्त हजार नसता तर परिस्थिती चिघळली असती परंतु बंदोबस्त वेळीच हजर होता त्यामुळे यात काही तणाव निर्माण झाला नाही आणि परिस्थिती शांत आहे जबाबदारी न्याय हक्काची